Welcome to Rashmi's Rasoi. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की पाल्या माशाला खूप सारे काटे असतात, पण आज मी तुम्हाला पाल्या माशाला कमी काटे लागावे त्यामुळे तो कसा कापावा आणि ती मच्छी कशी फ्राय करावी ही रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पाला मासा फ्राय करण्यासाठी आपण ह्या पाल्याच्या 5 ते 6 मोठ्या तुकड्या घेतल्यात आणि पाला कसा कापायचा तो तर मी पाल्याचं कालवण केलं त्या व्हिडिओमध्ये देखील दाखवलंच आहे. अशा ह्या लांबड्या तुकड्या कट करून घ्यायचं म्हणजे याचे कमी काटे लागतात. नंतर तेल वापरणार आहोत 3 टेबलस्पून, मीठ घेतले चवीप्रमाणे, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, 1.5 ते 2 चमचे घरचा आगरी कोळी मसाला, हाफ लेमन यूज करणार आहोत आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर वापरणार आहोत. सर्वात आधी ही मच्छी मी स्वच्छ धुवून घेतली. आता ह्यात आपण मीठ ॲड करूया. मीठ ॲड केल्यानंतर ही आलं लसूण पेस्ट आहे, पण एकदम बारीक नाही मी केली आहे, थोडी जाडसरच ठेवली आहे. हळद घेतली आहे. घरचा हा आगरी कोळी मसाला आहे, हा ॲड करूया. हा मसाला नसेल तर तुमच्या साठवणीतला मसाला यूज केलात तरी चालेल. हाफ लेमन ह्याच्यावर स्क्वीज करून घेऊया. लिंब नसेल वापरायचा तर कोकम आगाळ वापरला तरी चालू शकते. आणि आता या मच्छीला व्यवस्थित आपण ह्या मसाल्यांनी मॅरिनेट करून घेणार आहोत. सर्व मच्छीच्या तुकड्यांना हे बघा मसाल्यांनी व्यवस्थित आपण कोट करून घेतलंय. आता लगेचच आपण फ्राय करणार आहोत, कारण का ही जी मच्छी आहे ह्याला आपण रवा किंवा तांदळाचं पीठ असं काहीच लावणार नाहीत, डायरेक्टच ही मच्छी फ्राय करणार आहोत. गॅसवर आपण हा एक तवा गरम करत ठेवलेला, याच्यात आपण 3 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. आणि तुम्हाला माहितीच आहे मी नेहमी मच्छी शॅलो फ्रायच करते, म्हणून थोड्याच तेलात पण अगदी व्यवस्थित आपण ही मच्छी फ्राय करून घेणार आहोत. तवा गरमच असल्यामुळे तेल देखील लगेचच आपलं गरम झाले. आता एक एक करून ह्या तुकड्या मी तेलावर सोडते. ही शेपटाची बाजू आहे, ही बघा. आता लो टू मीडियम फ्लेमवर एक 4 ते 5 मिनिटांसाठी एक बाजू या मच्छीची आपण फ्राय करून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटच झालेली आपण ही मच्छी तळत ठेवलेली. आता एक एक करून ही तुकडी आपण पलटवून घेणार आहोत. हे बघा, अगदी 3 ते 4 मिनिटातच एक बाजू तर त्याची फ्राय झाली आहे. आता एक एक करून सर्व तुकड्या आपण ह्या पलटून घ्यायच्या आहेत.
सर्व तुकड्या पलटून झाल्यात. आता आपण पुन्हा ही चारी बाजूनी तुकडी फ्राय करून घेणार आहोत. फक्त लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियमवरच ठेवायची आहे. आणखीन 2 ते 3 मिनिटं झाली आहेत. सर्व तुकड्या पुन्हा आपण पलटून घेऊया. आणि आता पलटून झाल्या ना का आपण ह्या अशा थोड्या साईडला करून घ्यायच्या आहेत, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ना ते आपल्या पॅनच्या किंवा तव्याच्या मधोमध येतं. आणि आता ह्या रेडी झालेल्या सुंदर अशा आपल्या पाल्याच्या तुकड्या आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर अशा तयार झालेल्या आपल्या ह्या पाल्या माशाच्या तुकड्या आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलंच असेल, झटपट आणि अगदी मोजकेच इन्ग्रेडियंट्स यूज करून टेस्टी असं ह्या पाल्या माशाची तुकडी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतल्यात. हे तुम्ही कोणत्याही कोलबीच्या कालवनासोबत किंवा कुठल्याही मच्छीच्या कालवनासोबत तोंडी लावण्याकरता यूज करू शकता. तुम्हाला पण मी बनवलेली ही पाला मासा Fish Fry आवडला असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही मच्छी फ्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही पाला मच्छी Fish Fry कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेला हा पाला मासा फिश फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.